हे घर आम्हाला विकणं आहे. तर का विकणं आहे, कशाला विकणं आहे, हा नंतरचा प्रश्न आहे. चला तुम्ही आता आमच्या दोघांच्या मागं या, या आमच्या मागं दोघांच्या, फॉलो मी. तर हे तुम्हाला घर दिसते का आता? घर पा कसं चांगलं बांधलं आहे, है ना? मस्त मस्त घर बांधलं आहे ना?
पहिले
या मागं या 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 या.
पहिले घराचा रोड पण किती चांगला आहे, फ्रंट वरचा एकदम.
हा, घराचा रोड पा, कारण ह्या घराचा रोड आमच्या सरळ घरात गेला आहे. असं घर तुम्हाला घर कोणतं सापडणार नाही. ह्या रोड माहीत आहे काय, आमच्या सरळ घरात घुसला आहे. आणि तुम्ही तुमची फोर व्हीलर जरी आणली ना तरी गेटच्या आतमध्ये राहू शकते. तुम्ही तुमची फोर व्हीलर तुमची गेटच्या आतमध्ये ठेवा, ताला लावा, मस्त रात्री झोपा बिनधास्त, टेन्शन नाही. आपल्या घरात गाडी लागते मस्त. या मागं तर हे बघा, हे घर आहे की नाही, घर पहा पहिलं. हे पूर्ण घर मोठं आहे, पंधराशे स्क्वेअर फूट बांधकाम आहे आणि वातानुकूलित घर आहे मस्त मस्त. सूर्याची किरण पडते आणि मोठा परिसर आहे. झाडं पहा. हे तर बायको,
झाडं झुडपं लावायला अशी मस्त जागा आहे.
हे बायको समजा आहेत तिला तुम्ही पाहताच म्हणा, माझीच बायको आहे, कोणाचं काय.
एवढे झाडं लावाले. आमच्या घरी पहिल्या वर्षी एवढ्या काकड्या झाल्या का काकड्या खाऊ खाऊ आम्ही बोर झालो होतो. दुसऱ्या वर्षी आम्हाला एवढे टमाटर झाले का एका झाडाला ऐंशी ऐंशी टमाटर लागत होते. तिसऱ्या वर्षी एवढ्या पपया झाल्या का पपया खाऊ खाऊ बोर झालो होतो. आणि या वर्षी तुरीच्या शेंगा.
तर हे घर आम्हाला विकणं आहे. तर का विकणं आहे, कशाला विकणं आहे, हा नंतरचा प्रश्न आहे. पण हे घर आम्हाला विकणं आहे, त्याच्यामुळं कोणाला घ्यायचं असेल, मला माहीत आहे आमच्या फेसबुकवर आमचे दीड लाखाच्या आसपास फॉलोअर आहे, तर सगळे लोक तर घर घेणार नाही, एखादाच घेईन. तर चला म्हटलं घराची, आपल्या घराची ॲड आपणच करायची, त्याच्यामुळं घर विकणं आहे. तुम्हाला लागला जरूर सांगा. हॅलो मी
हे आता जागा दाखवतो तुम्हाला.
जागा इकडे
रुमाच्या दोन दोन रुमाच्या जागा खाली आहे अजून. इकडे दोन रुमा निघते मस्तपैकी.
फुलाची झाडं आहे मस्त.